तालुक्यातील भायगाव गंगा येथील शेतकऱ्याच्या घरातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज लंपास केल्याप्रकरणी शिऊर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहे. त्याच्या ताब्यातून 1,22,000चा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार 27 जून 2025 रोजी भायगाव गंगा येथील शेतकरी कांतीलाल विठ्ठल कदम वय 39 वर्षे हे कुटुंबियासह शेतावर गेलेले असताना त्यांच्या घराच्या मागील दरवाजाची कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्याने कपाटातील सोन्याचे दागिने व 4000 रुपये रोख रक्कम असा 74 हजारांचा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराच्या आधारे पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत अजव्या महादू भोसले वय 28 वर्षे राहणार अंतापूर गायरान तालुका गंगापूर या सराईत गुन्हेगाराचा तपास लावला आणि भेंडाळा फाट्यावर सापळा रचून 18 जुलै रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास भोसले हा मोटरसायकलवरून गंगापूरकडे येत असल्याची माहिती त्यांना मिळाली. सापळा रचून LCBच्या पथकाने भेंडाळा फाट्यावर सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यानंतर पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. या प्रकरणात 1,22,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. भोसलेच्या अटकेनंतर पोलिसांनी भायगाव गंगा येथील घरफोडी चोरी गेलेले सोन्याचे दागिने व 4000 रुपये रोख रक्कम यासोबतच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा 1,22,000चा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोठे, दीपक पारधे, पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत भालेराव, कासिम शेख, प्रमोद पाटील, सचिन राठोड, योगेश तनमळे, जीवन घोलप, शिवाजी मगर यांच्या पथकाने केली आहे. प्रकरणाचा अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.